तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10वीची जी बोर्ड परीक्षा होणार आहे 2025मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनेलवर काही सराव प्रश्नपत्रिका मागच्या व्हिडिओपासून सुरू केल्या होत्या. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग 1 आणि गणित भाग 2 याच्या प्रश्नपत्रिका बघितल्या होत्या. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही गणिताच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत तर त्या बघू शकता. या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 याची 40 गुणांची जी सराव प्रश्नपत्रिका आहे तर ती तुमच्याशी शेअर करतो. तर ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे सरावासाठी आहे. हे प्रश्न आणि यासारखे इतर प्रश्न यांची जर तुम्ही पाठ्यपुस्तकातील प्रश्नांची तयारी केली तर तुम्हाला याचा नक्की उपयोग होईल. ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे सराव म्हणून याचा उपयोग करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता बघा, प्रश्न क्रमांक 1 अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. विद्युतधारा निर्माण करण्यासाठी वापरात येणाऱ्या उपकरणास काय म्हणतात? त्यासाठी 4 पर्याय दिलेले आहेत, व्होल्टमीटर, ॲमीटर, गॅल्व्हॅनोमीटर की जनित्र. त्याच्यानंतर दुसरा आहे, दुसऱ्यामध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जसजसे उंच जावे तसतसं गुरुत्वीय स्थिरांक जो सॉरी गुरुत्वीय त्वरण जे आहे जी त्याचे मूल्य, 4 पर्याय आहेत, वाढत जाते, शून्य होते, स्थिर राहते का कमी होत जाते. त्याच्यानंतर पुढे निरोगी डोळ्यासाठी सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम म्हणजे कमीत कमी अंतर किती असते? 10 सेंटीमीटर, 20 सेंटीमीटर, 25 की 30 सेंटीमीटर. त्यातला योग्य पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर हा धातू लोखंडाचे गंजणे रोखतो. कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? तांबे, जस्त, ॲल्युमिनियम की चांदी. त्याच्यानंतर ॲसिटिक आम्ल लाल लिटमस कागद निळा बनवते, निळा लिटमस कागद लाल बनवते, लाल रंगाचे असते, गंधहीन असतात. तर ह्यातला योग्य पर्याय तिथे ओळखायचा आहे. त्याच्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरं लिहा. यातला वेगळा शब्द ओळखायचा. हे शॉर्ट फॉर्म दिलेले आहेत तुम्हाला, तर ह्यातला वेगळा कोण ते ओळखायचा. त्याच्यानंतर सहसंबंध, जसं मिथेन हा संपृक्त हायड्रोकार्बन आहे तसा प्रोपीन हा काय आहे, कुठल्या प्रकारचा प्रकार आहे त्याचा, ते लिहायचं आहे. योग्य जोडी जुळवा. गट अ, तांबड्या किरणांची तरंग लांबी किती असते? तर यातला योग्य पर्याय इथे निवडायचा. त्याच्यानंतर पुढे चूक की बरोबर ते लिहा. चूक की बरोबर एवढंच लिहायचं आहे. चुंबकीय बलरेषा नेहमी एकमेकींना छेदतात. पुढे दिलेल्या रचनासूत्रांसाठी IUPAC जे नाव आहे, IUPAC पद्धत, तर ती वापरून याचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न 2, शास्त्रीय कारणे लिहा. सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे तिन्हीच्या तिन्ही करा, त्याचा तुम्हाला उपयोग होईल. एकाच गणामधील मूलद्रव्यांची संयुजा समान असते, शास्त्रीय कारण. रंगांची संवेदना व जाण फक्त प्रकाशात होते. चुनखडी तापून मिळवलेला वायू ताज्या चुन्याच्या निवळीत जाऊ दिल्यास निवळी दुधाळ होते. या सगळ्याची कारणं द्यायची. त्याच्यानंतर त्यातला ब प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतेही 3. याच्यामध्ये चंद्राच्या पृष्ठभागावर एका वस्तूचे वजन 100 न्यूटन आहे, तर तिचे वस्तुमान किती? त्यासाठी जी ची किंमत दिलेली आहे. वितळणाचा अप्रकट उष्मा म्हणजे काय? ही भौतिक राशी कोणत्या एककात व्यक्त करतात? भिंगाची शक्ती म्हणजे काय आणि त्याचं एकक लिहा. त्याच्यानंतर संतुलित रासायनिक अभिक्रिया द्यायची आहे. लोखंडाची सल्फ्युरिक आम्लाबरोबरची अभिक्रिया, ही अभिक्रिया लिहायची आहे तुम्ही. ओके. त्याच्यानंतर आकृतीचे निरीक्षण करा आणि कुठला आहे बघा तो कुठला नियम किंवा कुठला नियम तिथे लागू होतो तो तिथे लिहायचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातले सुद्धा सर्व प्रश्न करा, कारण आपली प्रश्नपत्रिका ही सरावासाठी आहे. दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून प्रकाश किरणांची नावं लिहा. AB ला काय म्हणायचं, BC ला काय म्हणायचं आणि CD ला काय म्हणायचं. त्याच्यानंतर स्पष्टीकरण लिहायचं आहे. थंड प्रदेशीय जलीय वनस्पती व जलचर यांना जिवंत ठेवण्यात पाण्याचा असंगत आचरणाची भूमिका काय असते ते स्पष्ट करायचं. ओके. त्याच्यानंतर पुढील मूलद्रव्यांचे अल्कधातू, हॅलोजन आणि अल्कधर्मी मृदा याच्यामध्ये वर्गीकरण करायचं. ओके. तक्ता पूर्ण करा. जसे की IRNSS, तर त्याचा कुठला प्रकारचा येतो आणि त्याचा उपयोग. अशा प्रकारे पूर्ण करायचा हा तक्ता. फक्त नावं लिहायची आहेत. सोडियमचे पाऱ्यासोबतचे जे संमिश्र असतं त्याला काय म्हणायचं, नाव लिहायचं. धातू भरडण्यासाठी वापरण्यात येणारं साधन ते लिहायचं आहे. आम्ल व आम्लारी या दोन्ही अभिक्रिया करून क्षार व पाणी तयार करणारे ऑक्साईड कोणतं ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर बेरिलियम सल्फेट म्हणजे BaSO4 द्रावणात तुम्ही पोटॅशियम क्रॉमेट जे आहे त्याचं द्रावण टाकलं तर तयार झालेल्या अवक्षेपाचा रंग कोणता, अवक्षेपाचं नाव लिहायचं, तुमच्या म्हणण्यानुसार ही विस्थापन अभिक्रिया आहे की दुहेरी अभिक्रिया, ते थोडं कारणासहित स्पष्ट करायचं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, वृद्ध दृष्टीता म्हणजे काय, त्याचं कारण सांगा आणि वृद्ध दृष्टीता दोषाचं निराकरण कसं कराल ते लिहायचं आहे. ओके, त्यानंतर 10वीच्या वर्गात शिकणाऱ्या 40 विद्यार्थ्यांपैकी 10 विद्यार्थी चष्मा वापरतात, 2 विद्यार्थी धनशक्ती असणाऱ्या भिंगाचा चष्मा व 4 विद्यार्थी ऋणशक्ती असणाऱ्या भिंगांचा चष्मा वापरतात. तर पुढील प्रश्नांची उत्तरं लिहा. ऋणशक्ती काय दर्शवते, धनशक्ती काय दर्शवते, बरेचसेच विद्यार्थी कोणत्या शक्तीचे चष्मे वापरतात. ओके, तर हे सगळं लिहायचं. प्रश्न क्रमांक 4, कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहा. पुढील रेणूंसाठी इलेक्ट्रॉन ठिपका संरचनेचे रेखाटन करायचे. आता इथं सुद्धा काय करा, सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे दोन्हींची चांगल्या प्रकारे तयारी करा. इथे मिथेन, इथिन, मिथेलॉन, पाणी आणि इथाईन तर यांचं काय करायचं, इलेक्ट्रॉन ठिपका संरचना काढायची. त्याच्यानंतर पुढे याच्यामध्ये ऑरेस्टाटच्या प्रयोगात चुंबक सूचीवर पुढील बाबतीत काय परिणाम होईल ते सांगायचं. तारेतून विद्युत धारा प्रवाहित केली तर काय होईल पहिलं, तारेतील विद्युत धारा वाढवली तर काय होईल, तारेतील विद्युतधारा बंद केली तर काय होईल आणि तारेतील विद्युतधारेची दिशा उलट केली तर काय होईल. त्याच्यानंतर तारेतील विद्युतधारा कायम ठेवून चुंबक सूचीचे तारेपासूनचं अंतर वाढवलं तर काय होईल, हे परिणाम काय होईल ते सगळं इथं लिहायचं आहे. तर अशा प्रकारे तुमची इथे 40 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 ची, ती इथे पूर्ण होते एकूण 40 गुणांची. इतर विषयाच्या सुद्धा प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही सर्व प्रश्नपत्रिका त्याच्या बघू शकता. चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. Okay, thank you.